महिला बचत गटांना मंजूर स्टॉल वितरण वितरणात टाळाटाळ. पालिका प्रशासनाने महिला व बचत गटांना लोखंडी स्टॉल वितरित करण्याचा निर्णय घेतला नाही म्हणून महापालिका मुख्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. महापालिकेने महिला सक्षमीकरणासाठी स्वयंरोजगारासाठी उपक्रमांतर्गत महिला बचत गटांना लोखंडी स्टॉल मंजूर केले होते. लॉटरी पद्धतीने निवड झालेल्या पन्नास बचत गट महिलांना एप्रिल मार्च महिन्यातच प्रशिक्षणही देण्यात आले होते. मात्र प्रत्यक्ष स्टॉलचे वितरण अद्यापही झालेले नाही. आठ महिन्यानंतर अचानक महानगरपालिकेकडून सूचना देण्यात आली की काही कारणास्तव सदर प्रक्रिया रद्द करण्यात आली असून नव्याने अर्ज करावे लागतील. या निर्णयामुळे मन मंजूर बचत गट मधील नाराजी तीव्र वाढली आहे. नाराज महिला व समाजसेवी शिवाजी रगडे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना घेराव केला व या संदर्भात सामाजिक समाजसेवक शिवाजी रगडे यांनी महापालिका प्रशासनावर राजकीय दबावाखाली निर्णय घेतल्याचा आरोप केला. आम्हाला मंजूर झालेले लोखंडी स्टॉल तत्काळ वितरित करण्यात यावेत. सोमवारपर्यंत पालिका प्रशासनाने महिला बचत गटांना लोखंडी स्टॉल वितरित करण्याचा निर्णय घेतला नाही म्हणून मंगळवारी महापालिका मुख्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला होता, अशी माहिती देण्यात आली आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा महाले, उल्हासनगर.
इथं ठिय्या आंदोलन केलं आहे काय नेमकं?
उल्हासनगर महानगरपालिकेने महिला सक्षमीकरणासाठी, स्वयंरोजगाराला प्रोत्साहन देण्यासाठी उल्हासनगर शहरातील पन्नास महिला बचत गटांना लोखंडी स्टॉल देण्यात आले होते. ते लोखंडी स्टॉल मंजूर झाले होते. एक एप्रिलला त्याचं नोटिफिकेशन निघालेलं आहे. मंजूर पात्र झालेल्या बचत गटांची यादी प्रसिद्ध झालेली आहे. कुठल्या ना कुठल्या कारणास्तव याला उशीर केला गेला. एक एप्रिलपासून तर हा ऑक्टोबर संपत आला आहे. कुठल्या ना कुठलं कारण देण्यात आलं. आठ दिवसापासून एक नवीन प्रक्रिया यांनी सुरू केली की जी प्रक्रिया झालेली आहे ती रद्द करून आता पुन्हा नवीन प्रक्रिया करायची आहे असं पालिका प्रशासनाकडे सांगण्यात आलं. आणि म्हणून ह्या महिला आक्रोशित झाल्या की आम्हाला आठ महिन्यापासून तुम्ही खेळवत ठेवलेलं आहे, तुम्ही आमची निवड केलेली आहे, तुम्ही आम्हाला प्रशिक्षण दिलेलं आहे, तुम्ही आम्हाला प्रमाणपत्र दिलेलं आहे, आम्ही काम धंदे सोडून या स्टॉलची वाट बघत आहे की आम्हाला कुठला तरी स्वयंरोजगार करायचा आहे. परंतु महापालिका आयुक्त व प्रशासनाने काय खेळ खंडोबा मांडला समजायला मार्ग नाहीये. महिलांचा आरोप आहे की आमदार श्री कुमार आयलानी यांनी पत्रव्यवहार करून पालिका प्रशासनावर दबाव वाढवून ही प्रक्रिया प्रलंबित केलेली आहे. कारण यांच्या जवळच्या काही कार्यकर्त्यांना हे स्टॉल न मिळाल्यामुळे त्यांना फेवर करण्यासाठी ही प्रक्रिया रद्द करून नवीन प्रक्रिया चालू करण्याचा प्रयत्न आहे असा हा महिलांचा स्पष्ट आरोप आहे.